नमस्कार, मी दीपक साळुंखे, जनमित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत.
आज वाडा तालुक्यात जी उच्च दाबाची पॉवर ग्रीड या कंपनी ही चाललेली आहे, त्याच्यापासून
पॉवरग्रीड बाधित शेतकऱ्यांचा वाढीव दराने नुकसान भरपाई मिळण्यासाठी आंदोलनाचा इशारा. वाडा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनीतून नवसारी पडघा उच्चदाब वाहिनीसाठी शेतजमीन संपादित झाली आहे. या उच्चदाब वाहिनीसाठी मिळणारा मोबदला अतिशय कमी असल्याने शेतकरी वर्गात प्रचंड नाराजी आहे. कुसवडे तुसे, तालुका वाडा येथे झालेल्या शेतकऱ्यांच्या बैठकीमध्ये शासन प्रशासनाकडे वाढीव मागणी करण्याचा निर्णय घेण्यात आला असून वाढीव मोबदला न मिळाल्यास शेतकऱ्यांनी आंदोलन करण्याचा निर्धार केला आहे. आपल्यासोबत धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री मिलिंद पष्टे आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया या बाबतीत जाणून घेऊया.
आज वाडा तालुक्यात जी उच्च दाबाची पॉवर ग्रीड या कंपनी ही चाललेली आहे, त्याच्यापासून जे जे शेतकऱ्यांची जागा गेलेली आहे ते शेतकरी आज इथे जमलेले आहेत. त्यांच्या खूप सारे त्यांचे प्रॉब्लेम जे प्रशासनाने अजून ऐकलेले नाही आहेत, त्यांच्यावर कंपनीवाले दादागिरी करतात आणि काम करतात. मी विशेषतः प्रांतांना सांगू इच्छितो का आताच मंत्रालयामध्ये एक मिटिंग पार पडले, जी पालकमंत्र्यांच्या व लोकप्रतिनिधी सौरसाहेब खासदार यांच्या नेतृत्वात मिटिंग झाली. तिथे वर्तमानपत्रात आम्ही ऐकलंय की शेतकऱ्यांना एक तालुका एक भाव भेटणार आहे, पण याच्यात सुद्धा हे शेतकरी संतुष्ट नाहीयेत. त्यांची शेती हयातीची चालली आणि ह्या शेतकऱ्या आज कुठे मिटिंग घेतली तालुक्यात आणि एक विशिष्ट मार्गाने चालायचा ते प्रयत्न केलेला आहे. मी धर्मवीर विचारमंच संघटना आणि शेतकरी मिळून येत्या काही दिवसात जर प्रशासनाने शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या नाही तर आंदोलनाला आम्हाला सामोरे जायला लागेल.